ऐरोली साईनाथवाडी येथे समाजसेवक तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसैनिक युवा नेता साहिल देवीदास चौगुले यांच्या माध्यमातून ऐरोली साईनाथवाडी, छत्रपती कॉलनी, ऐरोली गाव येथील प्रभागातील स्थानिक महिलांसाठी जागतिक मातृदिन औचित्य साधून लाडक्या बहिणींसाठी एक दिवसीय सहलीचे वसईमधील वैती एक्वा या पार्कमध्ये आयोजन करण्यात आले होते. सदर सहलीला महिला वर्गांसाठी पंचवीस बसेसची येण्या जाण्यासाठी सुविधा उपलब्ध करण्यात आली होती, ज्यामध्ये अकराशे ते बाराशे महिलांनी आपल्या लहान मुलांसह सहभाग घेतला होता. यावेळी महिलांसाठी चहा नाश्त्यासह जेवणाची देखील व्यवस्था करण्यात आली होती. या सहलीचा वैती एक्वा वसई येथे महिला वर्गाने मोठा आनंद घेतला असून सर्व प्रभागातील महिलांनी साहिल चौगुले यांचे आभार मानले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
मी निलेखा दशरथ शिंदे, ऐरोली साईनाथवाडी. माझं लहानपण आणि वय आज चव्वेचाळीस असून साहिल चौगुले साहेबांनी आमच्या महिलांना मातृदिनाच्या दिवशी लई मुलासारखं त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि आम्हाला घेऊन वॉटर पार्कला गेले. आमच्या काही महिलांची अशी कंडिशन असून पण ते जाऊ शकत नाही, पण महिलांना त्यांनी नेल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्यांनी एक मुलाचा कर्तव्य, भावाचा कर्तव्य त्यांनी पार पाडलेला आहे. त्यांचे आभारी मान, मान आभार मानते आणि पुढील वाटचालीसाठी आम्ही सगळ्या महिला महिला त्यांच्या मागे आहेत. त्यांच्यासाठी आम्ही सर्व महिला शुभेच्छा देत आहोत.